तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या चिखली तालुक्यात खरीप हंगामाच्या सुरुवातीलाच हुमणी अळीचा मोठा प्रादुर्भाव झाल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले. त्यानंतर 9 ऑगस्ट रोजी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे नुकसानात अधिक भर पडली असून या दोन्ही आपत्तींमुळे झालेल्या नुकसानाचा प्राथमिक अहवाल कृषी विभागाने सादर केला आहे. त्यानुसार तालुक्यातील तब्बल 5757 हेक्टर क्षेत्रावरील पिके बाधित झाल्याचे समोर आले आहे. कृषी विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार हुमणी अळीमुळे 2993.21 हेक्टर तसेच अतिवृष्टीमुळे 2764 हेक्टर असे एकूण 5757 हेक्टर क्षेत्र बाधित झाले आहे. त्याचा अहवाल वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवण्यात आला असून आता तालुक्यातील शेतकऱ्यांना तात्काळ मदतीची अपेक्षा आहे. MCN news मराठीकरिता भूषण शेटे, चिखली.